सगळ्यांना हॅलो आणि सगळ्यांना जय भीम, गुड इव्हिनिंग. तर आज आहे दादाचा बड्डे आणि दादाचा बड्डेला सेलिब्रेशन काय केलं, कशा पद्धती
साध्या पद्धतीने साजरा करत आहोत. आज दादा चार वर्षाचा झालेला आहे, तर पुढच्या वर्षी करू आता मोठा बड्डे पाचव्या वर्षी. तर बघा इकडे केक आणलेला आहे आणि दादाने सुरुवात पण केलेली आहे बघा केक खायला, त्याला काहीच कळत नाही अजून. आणि ह्या दोघींची लगबग तर तुम्हाला माहीतच आहे, चुळबुळ चुळबुळ. केक कापूपर्यंत सुद्धा ह्या दोघींना दम नव्हता, अगोदरच त्यांनी केकमध्ये हात घातला. तर बघा रमा आणि इंदू, तर दादाचं ऑप्शन चाललं आहे, दादाची मम्मा ऑप्शन करते दादाचं. तर दादाचे दोन मामा आलेले होते, वैष्णवीचे दोघं भाऊ आणि सपनाचा भाऊ आलेला होता. बाकी माझे नणंदबाई आलेले आहेत दवाखान्यासाठी, तर त्या पण थांबलेले आहेत. तर आम्ही एवढा परिवार आणि दादाची मैत्रीण परी एवढे सगळे आलेले. तर बघा ही बघा इंदू आणि रमा. तर म्हटलं चला दादाचं ऑप्शन करून घेऊ. तर इथे बघा आता सपना ओवाळते दादाला. तर दादाच्या जन्माची कहाणी मी तुम्हाला एक दिवस संपूर्ण सांगणार आहे. दादाचा जन्म कसा झाला आणि कोणत्या परिस्थितीत झाला, कुठे झाला. आता मी औक्षण केल्यानंतर आमच्या नणंदबाई आहेत त्या, तर त्या खेडेगावात राहतात, खूप साध्या भोळ्या आहेत. तर त्यांनी औक्षण केलं आणि नंतर आम्ही केक कापलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आम्ही दादाचा बर्थडे साजरा केलेला आहे. खूप जणांना आमंत्रण द्यायचं होतं पण पाऊस चालू आहे आणि आम्ही आता थोडंसं म्हणजे गावापासून लांब राहतो, मग यायला जायला खूप प्रॉब्लेम येतो. तर हा वै सपनाचा भाऊ आहे भैया, तर तो फोटो काढतोय वैष्णवीच्या फॅमिलीचे, म्हणजेच माझ्या मोठ्या मुलाचे. तर बघा अगदी कमी वेळेमध्ये म्हणजे चारच वर्ष झाले, चारच वर्षामध्ये हे तीन मुलं झाले, कारण का ह्या दोघी जुळ्या आहे ना, त्याच्यामुळं खूप मोठा परिवार झालेला आहे. त्याच्यानंतर हा जो उभा आहे हा वैष्णवीचा भाऊ आहे, लायनिंगच्या शर्टवाला. तर हे दोघंही फोटो काढत होते त्यांच्या भाच्यांचे. आणि जेवणाचा बेत जो आहे ना तो आमचा झालेला होता. अगदी मस्त अशी बिर्याणी झालेली होती. म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये लाल मसाला बिलकुल टाकलेला नव्हता. मला रेसिपी शेअर करायची होती पण काही कारणामुळे म्हणजे मुली खूप त्रास देतात, त्याच्यामुळे काही गोष्टी आम्हाला शेअर करता येत नाहीत कधी कधी. त्या लुडबुड लुडबुड कुठेही हात घालणार. तर ह्या आहेत माझी नणंदबाई. तर फोटो सेशन चालू आहे पण त्यांना नाही कळत. आणि अशा पद्धतीने आपण म्हणजे घरातल्या घरातच बड्डे केलेला आहे.
आम्ही केलेले होते फोन बऱ्याच जणांना, पण पावसामुळे आणि प्रत्येकाचे कामं असतात. तर तेवीस जून हा दादाचा बड्डे असतो. आज दादा झालेला आहे पूर्ण चार वर्षाचा. तर फक्त परीला बोलवलेलं होतं आणि बाकी आहे ना मग म्हणजे आमचे घरातलेच मेंबर होते सगळे आणि हे तीन त्याचे मामा होते, बाकी कोणी नव्हतं. मग ह्यावेळी दरवेळी आता तुम्ही तर बघताच, मागच्या वेळी जावळाचा कार्यक्रम झाला तिकडे वैष्णवीच्या माहेरी, त्याच्या आधी बोरन्हाण झालं मुलींचं, त्याच्यानंतर मुलींचा बड्डे झाला. तर हे बघा त्याच्या बाबांनी काय केलं, दादाला आता खूप मोठा टिळा लावलेला आहे. त्याच्या बाबाचा खूप लाडका आहे, या तिघं खूप लाडके आहेत. तर या पद्धतीने आपण म्हणजे घरातल्या घरात केला साजरा. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, दादाचा बर्थडे? आमच्या दादाला सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचे आहे. दादा आहे ना स्कूलला जायला थोडासा खळलेला आहे, त्याच्यामुळे अजून त्याचं ॲडमिशनचं काही कन्फर्म नाही आहे. दोन तीन शाळा चूज केलेल्या आहेत आम्ही. तुम्हाला पुढे कळवूच की दादा कुठल्या शाळेत जातो आहे. तो म्हणतो मला स्कूलला जायचं नाही. आणि परी जाते ना शिशु विकास स्कूलला म्हणजे शाळेत, तर त्याला शिशु विकास मानता येत नाही, तो शिशुकास म्हणतो. आम्हाला शिशुकासला जायचं आहे, तिथं परी आहे आणि मी परीबरोबर खेळणार आहे. चला तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.